jasvandcyajhadaला देण्यासाठी आज आपण हे जे खत तयार केलेले आहे याच्या वापरामुळे jasvandच्या झाडाची वाढ चांगली होऊन झाडाला भरपूर अशी फुले लागतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये jasvandच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. jasvandच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, jasvandच्या झाडावरती कीड ही लवकर लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. jasvandच्या झाडाला चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी खत, पाणी आणि सूर्यप्रकाश या गोष्टी योग्य प्रमाणात मिळणे हे जसे आवश्यक असते, तसेच झाडावरती जर कीड लागली असेल किंवा लागू नये म्हणून वेळोवेळी दर 15 ते 20 दिवसातून एकदा तरी कोणतेही एखाद्या घरगुती कीटकनाशकाचा हा फवारा करावा. कारण झाडावरती जर कीड लागली असेल तर झाडाची वाढ तर चांगली होत नाहीच, पण झाडावरती ज्या कळ्या लागलेल्या असतात त्या देखील ह्या अर्धवट उमलतात आणि उमललेली फुले देखील ही मोठ्या आकाराची होत नाही. jasvandच्या झाडावरती जेव्हा कळ्या यायला सुरुवात होत असते तेव्हा या कळ्यावरती आणि कोवळ्या पानावरती इतर फुलांच्या झाडांच्या तुलनेत या झाडावरती कीड ही जास्त प्रमाणामध्ये लागत असते. त्यामुळे घरातीलच काही वस्तूंचा वापर करून तुम्ही कीटकनाशक तयार करून या झाडावरती 15 दिवसातून एकदा जरी फवारा केला तर झाडावरती कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर ती कमी होण्यासाठी ही मदत होईल. jasvandच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही कोरफड आहे. कोरफडीमध्ये हे झाडांना आवश्यक असणारे सर्व प्रकारचे विटॅमिन्स, मिनरल्स, सूक्ष्म पोषक तत्वे ही मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांना खत म्हणून याचा वापर हा जरूर करावा. त्यामुळे झाडांना त्याचा खूप चांगला असा फायदा होतो. कोरफड ही खत म्हणूनच नाही तर कीटकनाशक म्हणून देखील खूप छान काम करत असते. जेव्हा आपण कटिंगपासून रोपे तयार करत असतो तेव्हा या कोरफडीचा वापर हा रूटिंग हार्मोन्स म्हणून देखील हा केला जातो. आता या कोरफडीच्या गरासोबत आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून द्यायची आहे. त्याआधी कोरफडीचे छोटे तुकडे करून ते हाताच्या साहाय्याने किंवा मिक्सरमधून अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचे आहे. या कोरफडीच्या गराचा स्प्रे जरी तुम्ही झाडावरती केलात तरी देखील झाडाच्या पानावरती वेगळी चमक येते. दुसरी वस्तू जी आपण या गरामध्ये मिक्स करणार आहोत ती म्हणजे ही हळद आहे. हळद देखील ही खत म्हणून त्याचबरोबर बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. आता या हळदीचा वापर देखील आपल्याला प्रमाणशीरच करायचा आहे. म्हणजे कोरफडीच्या या गरामध्ये फक्त अर्धा चमचा ही हळद व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर या मिश्रणाचा वापर देखील झाडांना तसाच न करता आपल्याला हे पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच त्याचा वापर हा झाडांना करायचा आहे. जर झाडावरती याचा स्प्रे करायचा असेल तर 1 लिटर पाण्यामध्ये हे मिश्रण 1 चमचा मिक्स करून त्याचा झाडावरती फवारा करायचा आणि जर खत म्हणून तुम्ही झाडांना देणार असाल तर 2 चमचे 1 लिटर पाण्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करायचे आणि नंतरच झाडांना त्याचा वापर हा करायचा आहे. तयार केलेले हे जे मिश्रण आहे ते पाण्यामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेच याचा वापर हा आपल्याला झाडांना करायचा नाहीये, तर ते 2 दिवस असेच झाकून एखाद्या सावलीच्या ठिकाणी ठेवून द्यायचे आणि 2 दिवसानंतर आपण याचा वापर हा झाडांना करणार आहोत. झाडांना याचा फवारा जर करायचा असेल तर ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने गाळून घेऊन पाण्यामध्ये व्यवस्थित डायल्यूट करून नंतरच त्याचा फवारा हा आपल्याला झाडांना करायचा आहे. गाळून घेतलेले हे जे पाणी आहे त्याच्यामध्ये जर 1 मग हे पाणी असेल तर अजून 1 ते 1.5 मग पाणी हे मिक्स करून नंतरच याचा फवारा हा झाडांना आपण करणार आहोत. या पाण्याचा फवारा जर तुम्ही झाडावरती केला तर झाडावरची कीड तर निघून जाईलच, पण झाडावरची जी पाने आहे ते हिरवीगार चमकदार होण्यासाठी देखील ही मदत होणार आहे आणि खत म्हणून देखील याचा वापर केल्यानंतर झाडांना खूप चांगला असा हा फायदा होईल. तर अशा प्रकारे हळद, कोरफड यासारख्या वस्तूंचा वापर करून जर तुम्ही झाडांना खत म्हणून, कीटकनाशक म्हणून महिन्यातून एकदा जरी केलात तर या jasvandcyajhadaला खूप चांगला फायदा होईल, झाडाची चांगली वाढ होईल आणि झाडावरती कळ्या, फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.